आमच्या मराठी S news channel आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. गेल्या 20 वर्षांपासून मागणी होत असलेल्या शिरोळ तालुक्यातील अकिवाट आलास दरम्यान कृष्णा नदीवर पूल उभारण्याची नागरिकांची मागणी होती. त्यानुसार मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून या पुलासाठी सुमारे 23 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. अखेर यांची टेंडर प्रक्रिया सुरू झाली असल्यानं लवकरच या पुलाच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांनी दिली. श्री घाटगे म्हणाले की शिरोळ तालुक्यातील नदीपलीकडील 7 गावांना अकिवाट, टाकळीवाडी, दत्तवाड व बोरगाव सदलगा भागाला जोडण्यासाठी अकिवाट आलास पुलाची गरज होती. यासाठी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे सातत्याने प्रयत्न केल्यामुळं या पुलासाठी सुमारे 23 कोटींचा निधी मिळाला होता. सध्या याचं टेंडर प्रक्रिया सुरू केली आहे. लवकरच प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणार आहे. अकिवाट आलास दरम्यान होणारा पूल 270 मीटर लांब असून 6.5 मीटर रुंद होणार आहे. यात 30 मीटरचे 9 गाडे असून पुलाच्या दोन्ही बाजूला महापुरात अडथळा निर्माण होऊ नये यासाठी 6-6 मीटरचे बॉक्स उभारले जाणार आहेत. त्यामुळे महापुराचं पाणी वाढलं तरी ते या बॉक्समधून पुराचं पाणी सरळरित्या जाणार आहे. त्यामुळे या पुलाला जोडणाऱ्या मार्गाच्या कामासाठीही सुमारे 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्यानं नागरिकांना दळणवळणासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणार असल्याचंही श्री घाटगे यांनी सांगितलं. दोन दादांचं योगदान. शिरोळ तालुक्याची गरज लक्षात घेऊन गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांनी प्रस्ताव सादर करून मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आणलाय. शिरोळ तालुक्यातील प्रमुख जिल्हा मार्ग आणि पुलासाठी तब्बल 85 कोटी रुपयांचा निधी आणलाय. यातील 23 कोटी अकिवाट आलास पुलासाठी मंजूर झालाय. लवकरच पुलाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. यामुळे गेल्या 20 वर्षाची मागणी पूर्ण होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.